राम राम मंडळी, तर चला आज आपण आलोय हॉटेलमध्ये जेवायला, ते पण भैयासोबत आणि बाबासोबत. आई साहेब काय आपल्यासोबत आले नाहीत बरं का, त्यांचा पाय दुखतोय त्यामुळे त्यांना गाडीवर जास्त बसता येत नाही, म्हणून आपणच आलो होतो. पहिल्यांदा तर पनीर चिली ऑर्डर केली होती. आल्या आल्या भैयासाहेबांना दम कुठं निघतोय, गरम गरम खायला चालू केली की. मग चला बाबा आपण पण खाऊ म्हणलं, नाही तर काय राहायचे नाही आपल्याला. पण म्हणणंच ह्याला काय झालं ते काय कळलं नाही बरं का. पण गरम गरम जेवण बघून भैयासाहेबाचा तर आळस गेला बरं का. पण मोबाईलमध्ये काय एवढं काम अडलेलं ते काय कळलं नाही बरं का आपल्याला. त्याचा पण शोध लावूच आपण लवकर. मग काय वरनं स्वीट म्हणून खावापोळी ऑर्डर केली होती. खावापोळी ह्या दोघांना तर जाम आवडते बरं का, आणि आपल्याला पण आवडते. तुम्हाला आवडते का मला कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे. आता जेवण तर झालं होतं, पण बाकी होती आता पानाची. मग काय भैयासाहेब घेऊन आले त्यांच्यासाठी चटणी पान आणि आपल्याला मसाले पान. आम्ही काय रोज रोज पान खात नाही बरं का, पण हॉटेलमध्ये जेवण केल्यावर असतंच तेवढं. पान घेतलं खरं होतं, पण आपल्याला काय खाता येत नव्हतं बरं का. मग काय साहेब तर एकटंच आता आम्ही जातो घरी, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.